आठवड्यामध्ये आम्ही सगळ्या उमेदवारांची निवड आणि या आग गोष्टी कायम करू एकत्र लोकांना पर्याय घेऊ माझी सुद्धा सगळ्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे कुठे उमेदवार असतील त्यांच्या माहिती शक्ती शकते तुम्हाला करणं ही जबाबदारी तुम्हा सगळ्यांची आता आपण सर होते तिथ्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही घेऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाती केली अंतिमपदा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गमतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी रोज चुकी न्यायची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमदातील इथे आमदारांनी त्याच्या मताची धमदि झाली मला त्याला सांगायचं बाबाने तू आमदार झाला तुझ्या सगळेला इथं फोन आलं होत त्या पक्षाचा सुद्धा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाती ती सही माझी आहे आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राहले घाम राहिला आज त्यांना तुम्ही दमदाती कसा माझी विनंती आहे एकदा दमदाती दिली सगळं वास उद्या असं काही केलं तर सरळ थोडा म्हणतात त्यांना

राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांचा मेळावा आणि बैठक आयोजित केली होती या बैठकीचं आणि मेळाव्याचं ज्यांनी आयोजन केलं त्यांनी साहेबांना काही माहिती मागच्या आठ दिवसापूर्वी दिली त्यामध्ये मावळ तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते हे अजितदादांची साथ सोडून आदरणीय पवार साहेबांबरोबर यायला तयार आहेत आणि साहेब आपण मावळ तालुक्यामध्ये आलं पाहिजे आपल्या हस्ते अनेक जणांना पक्ष प्रवेश करायचा आहे अशा पद्धतीची खोटी माहिती देऊन आज पवार साहेबांना मावळ तालुक्यामध्ये निमंत्रित केलं आणि प्रत्यक्षामध्ये कार्यक्रम सुरू होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील साधारणत पस्तीस ते चाळीस एवढेच कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते या व्यतिरिक्त महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव साहेब ठाकरे यांच्या पक्षातील काही कार्यकर्ते काँग्रेस पक्षाने ते दोनशेच कार्यकर्ते आणि काही पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते ही सर्व परिस्थिती पाहिल्यावरती ज्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं साहेबांना निमंत्रित केलं त्यांनी साहेबांना चुकीच्या पद्धतीनं माहिती दिली की साहेब या ठिकाणी आमदार सुनील शेळकेंनी कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना येऊ नये अशा पद्धतीनं दम देण्याचं काम केलं किंवा आपण कार्यक्रमाला जाऊ नका असं देखील सांगितलं आणि साहेबांनी त्या बाबतीत लगेच प्रतिक्रिया दिली खर तर आदरणीय साहेब हे आजही आमच्यासाठी श्रद्धे आहेत उद्या देखील असतील परंतु साहेबांनी या बाबतीमध्ये वक्तव्य करताना शहानिशा करणं हे अपेक्षित होत मागील पन्नास पंचावन्न वर्षाचा साहेबांचा राजकीय आपण वाटचाल किंवा इतिहास पाहिला तर व्यक्तिगत कुठल्याही पदाधिकाऱ्यावरती किंवा एखाद्या सहकार्यावरती कधी साहेबांनी टीका केली नाही किंवा त्या पदाधिकारी किंवा या ठिकाणी आल्यावरती आपल्या विरोधकावरती देखील व्यक्तिगत टीका टिप्पणी केली नाही परंतु माझ्या बाबतीत अशा पद्धतीनं साहेबांनी का वक्तव्य केलं हे मला देखील आज आश्चर्य वाटतंय आपण संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती पाहत असाल आणि त्यात मावळ तालुका यातली देखील परिस्थिती दे आज साहेबांनी प्रत्यक्षात पाहिली असं म्हणणं लगे लगे। ते मी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे साहेबांना विचारणार आहे की मी कुणाच्या वाटेला गेलो माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं परंतु आपण जस सांगितलं की तुम्ही कार्यकर्त्यांना इथं दम देता किंवा कार्यकर्त्यांना येऊ नये म्हणून फोन करून सांगितलं की ज्यांनी कोणी माहिती आपल्याला दिली त्यांनी सुद्धा माहिती खरी दिली का खोटी दिली हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे होतं एवढीच माझी अपेक्षा आहे परंतु साहेबांनी जे काही वक्तव्य केलं याची मी नक्कीच दखल घेणार पुढील आठ दिवसामध्ये मी कुणाला फोन केला कुणाला दहशत केली कुणाला दादागिरी केली कुणाला दम दिला किंवा कुणाला फोन करून सांगितलं की साहेब मावळ तालुक्यात येत आहेत आपण जाऊ नका असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुरावे माहिती द्यावी अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले नक्कीच मी साहेबांना ज्यांनी कोणी माहिती दिली त्या माहिती देणाऱ्या व्यक्तीनं साहेबांनी एक तर पुरावे द्यावे नाहीतर साहेबांनी जे वक्तव्य केलं ते माझ्या बाबतीत खोटं केलं हे सुद्धा साहेबांनी सांगितलं पाहिजे किंवा मला माहिती देणाऱ्यांनी चुकीची माहिती दिली